Good morning. मी दीपाली घाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सो कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असालच. तो फ्रेंड, झाले सकाळ आणि आजचं वातावरण थोडंसं असं वाटतं की आभाळ आलं आहे. तुम्हाला दाखवते मी. ऊन नाहीच आहे, आभाळ आल्यागत वाटतंय. काय माहिती पाऊस पडणार आहे की काय, पण ऊन अजिबात नाही आहे. असं वाटते पाऊस पडणार आहे आज. काय माहिती पडतो की नाही पाऊस. कसं दिसते बाहेर, पूर्ण आभाळ आल्यागत. पाऊस येईल असं वाटतंय आज संध्याकाळपर्यंत. काय माहिती. गरमी पण खूप होते. पाऊस आला तर चांगलंच आहे. सो बघूया. आणि बघूया आपण गणेशकाचं काय चालू आहे इकडे एकटेचं. काय करून ठेवले बघा घरामध्ये. सर्व खेळणी काढून ठेवलेत गणेशकाने. हो, काय? हा, तुझं आहे. सर्व पसारा पसारा, घरभर पसारा करून टाकलंय. लहान मुलं असले घरामध्ये की असंच असतं. हं? हा. अरे वा, काय बनवते तू माझ्यासाठी? भात बनवते. भात बनव भात. गॅस कुठे? गॅस इथे. गॅस ही बघ, ही बघ गॅस, ही बघ आई, ही बघ, ही बघ, इथे आहे. अगं ही काय गणेश का? अगं इकडे तर बघ, ही बघ गॅस. ती नकोय. काय पाहिजे? ती पाहिजे. बर, हा. दोन दोन गॅस आहेत गणेशकाकडे. अजून एक असेल, तीन तीन आहेत. गणेशका आता माझ्यासाठी जेवण बनवते. लवकर लवकर बनव, मला भूक लागले. हा. बनवा लवकर लवकर भात. हम्म, बनवा.
गणेशाचा असाच टाइमपास चालू असणार. ते मी उकडल्यात फणसाच्या बिया. काल गावावरून आलेला फणस, त्यातल्या बिया आहेत ह्या. उकडून खूप छान लागतात. मला तर खूप आवडतात त्या उकडलेल्या बिया. सो होत होतं टाइमपास खायला. झालेत आपली भांडी भरून, भांडी भरून झालेली आहेत. आता आपण बसून बसून त्या फणसाच्या बिया खाऊया. गणेश, तू खाणार? हो, गणेशकाला आवडतं की नाही? ये बघूया घे. गणेशका पहिल्यांदा ट्राय करणार आहे. माहित नाही तिला आवडेल की नाही. ये लवकर. भाजलेल्यापेक्षा ना उकडलेल्या छान लागतात. सोलायला थोडासा कंटाळा येतो, पण खायला छान लागतात. कसं आहे? आवडले? आवडले, आवडले का? हा? काय पाहिजे? कोणतं पाहिजे? गाण्याचं नाव सांग, गाणं बोलून दाखव. तिला ते पाहिजे, टँगा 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 सॉन्ग लावून पाहिजे टीव्हीवरती आणि ही डान्स करत बसणार आहे. हे घे, अजून घे. गणेशाला फायनली आवडली फणसाची बी. चालू झालं इथे टँगा टँगा. झालं मूडवरती, त्या मूडवरती सर्व. थोडंसं नाचणार, बाहेर जाणार. काल मी लसूण आणलेली, सो त्याच्यामध्ये बारीक बारीक पण लसूण होते, ते सोलायला टाइम लागतो बारीक बारीक. म्हणून मी काय केलं, रात्री पाण्यामध्ये भिजत टाकलं त्या लसूण, म्हणजे आता लगेच सोलता येतात. तुम्हाला दाखवते मी. बारीक बारीक होते ना लसूण, तर मी पाण्यात भिजत टाकल्यात रात्री, म्हणजे आता सोलताना एकदम इझी. आपण असं काढलं ना तर तरी लगेच निघू शकते.
हा बोलले आता सोलून ठेवते हा, रात्री भिजत टाकून. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. छोट्या छोट्या असतील, सोला नसते भेटत तर असे पाण्यामध्ये भिजून ठेवा रात्रभर आणि सकाळचे सोलून ठेवा एका डब्यामध्ये. जेव्हा पाहिजे असेल तेव्हा लगेच घेऊ शकतो आपण. सो आता मी सोलते पटापट. एकदा गणेशकडे चालू आहे, टीव्ही बघते गणेशका, तोपर्यंत आपण आपलं काम करून घेऊया पटकन आणि मग मी तुम्हाला नंतर भेटते. गाईज, आपली लसूण सोलून 5 मिनटं लागलेत, फक्त 5 मिनटं ही लसूण सोलायला. इझिली पटापट लगेच ते वरचे सालटे आहेत ना लगेच निघतात इझिली. तर तुम्ही एकदा ट्राय करा बघा, तुम्हाला पण समजेल. तर आता वाजलेत 4:15 आणि आपण जाऊया टेरेसवरती थोडंसं खेळायला गणिष्कासाठी ना. सो आम्ही चाललोय टेरेसवरती. चला चल चल, येते मी. चला चला, हा चल या. का वातावरण एकदम आभाळ आल्यागत झालेलं आहे सकाळपासून. तुम्ही बघितलं सकाळपासून हे असंच आहे, असं वातावरण. पाऊस येणार आहे, पाऊस कधी येणार आहे माहीत नाही. तिघांचं बघा काय चाललंय. हो, आम्ही आलोय मग हेच खाली टेरेसवरून. असं वाटायला पाऊस येईल, अजून तरी काही पाऊस पडलेला नाहीये. सो बघूया संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत पाऊस पडतो की नाही. सो आता आले मी किचनमध्ये. किचनमध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या सगळ्यांची कामं ते स्वयंपाक बनवण्यासाठी. सो आता मी स्वयंपाक बनवते पटापट आणि मग तुम्हाला भेटते. गणेशका बाहेर खेळते, पोरांसोबत. तोपर्यंत मी माझा स्वयंपाक बनवून घेते. आता वाजलेत 6. सो पटकन आवरून घेते आता मी माझा स्वयंपाक आणि मी तुम्हाला भेटते. स्वयंपाकामध्ये सर्वांचा विचार करण्याची गोष्ट म्हणजे भाजी काय बनवायची आज. तर तुम्हाला पण हा प्रश्न पडत असेल का मला एकटीला पडतो? सो मला पण आता तोच प्रश्न पडला की आज भाजी काय बनवायची. सो ठीक आहे, विचार करते आणि बनवते काहीतरी भाजीला. पटकन पटकन आवरून घेते माझी कामं. ओके, तिघं जण इथं खेळतात बाहेर.
गनिष्का की मम्मी, ये है ना, ऐसा कहलाते हैं शिवांगी, शिवांशी है, लेकिन अभी उसमें गोली जा रहा है. ऐसा ऐसा ना बचाने का ऐसा ना, इसका हाथ से नीचे गिर गया था ना, मैं उतर के इसमें ला गया, बचा दिया. बता गनिष्का, गनिष्का बता तो.
काय बाहेर तुम्ही बघितलं, थोडा वेळ खेळते ती, तोपर्यंत माझी पटापट कामं आवरून घेते मी. माझी कामं आहेत, जेवण वगैरे आवरून घेते पटापट. तर आज मी नवीन ट्राय करणार आहे भाजी, ती म्हणजे पापडाची भाजी. पापड, तर पापड भाजून घेतलेत. पटापट भाजी बनवते आता. कढई ठेवले गॅसवरती, भाजी बनवते. पहिल्यांदा बनवणार पापडाची भाजी. सो खाई जेव्हा सो विचार करत होते काय भाजी बनवू, काय भाजी बनवू. नंतर मग डोक्यात आयडिया आली की पापडाची भाजी ट्राय करूया, म्हणून मी ते पापड भाजून घेतलेत. आता कढई ठेवले गॅसवरती, कांदा आहे त्याच्यामध्ये, कांदा भाजते. आणि काय माहिती कशी होईल भाजी, ते तर आपल्याला समजेलच जेव्हा आपण ती खाऊ भाजी चपातीसोबत, तेव्हा समजेलच कशी झाली होती कशी नाही. सो ट्राय काहीतरी नवीन भाजी, रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला. सो म्हणून काहीतरी नवीन ट्राय केले आज. I hope की चांगली होईल ती भाजी. बघूया आता. सगळं जेवण झाले, आवरून भाजी पण झाली आहे. तुम्हाला मी दाखवते भाजी कशी दिसते ती, दिसायला कशी दिसते. ही इथे आपली भाजी तयार आहे. दिसायला तर छान दिसते, मस्त चमचमीत. खाल्ल्यानंतरच समजेल कशी झाली कशी नाही. तुम्हाला पण समजेल ओ कशी झाले कशी नाही भाजी.
गणिष्काला दुपारी झोपवलं नाही म्हणून आता आले झोप. आणि आता वाजलेत फक्त आणि फक्त 7:45. एवढ्या लवकर झोपून काय करणार गणिष्का? चल बाहेर जाऊ, चल आपण बाहेर जाऊ, चला बाहेर जाऊ, चला खेळू आपण, चला चला चला. तर गणिष्काला प्रयत्न करते मी की आता लवकर, एवढं लवकर नको झोपूस बाबा, तुला थोडं बाहेर घेऊन जाते. 7:45पासना गणिष्काने झोप कंट्रोल केलेली कशी तरी कशी तरी. तिला मी बाहेर घेऊन गेली, खेळत बसलो दोघे जणी, तिची झोप कंट्रोल झालेली. बट आता जेवता जेवता तिला काय झोप कंट्रोल झाली नाही, तिने सरळ मोबाईल टाकून दिला तो आणि खाली झोपून गेले. तो भात पण तसंच राहिलाय आणि ती झोपली, तिला झोपच कंट्रोल झाली नाही. जा थोडा तरी भात खाल्ला तिने, आता झोपली येते. भरवायला घेतलेला, थोडासा खाल्ला, थोडासा बाकी, आणि अशीच झोपली ती. तिला माहिती आहे आई काय झोपवणार नाही, पूर्ण भात खाल्ल्याशिवाय झोपली. आणि हा बघा, हा असा पसारा काढून ठेवला हिने इथं. आता हा पूर्ण पसारा भरून टाकायचा आहे. आणि हिला पहिला बिछाना करते आतमध्ये, हा पसारा भरते. ठक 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 ठक.
टक टक.
झोपली ती.
झोपले.
काय आणलं बघू? अरे नाही खात ती हे.
खाते.
पप्पाने मगाशी दिलं नव्हतं, नाही खाल्लं तिने. आलेले आहेत घरी.
इकडे बस. काय एवढं व्हिडिओ काढते माझा?
असंच काढते.
असंच काढते.
हा का नको काढू का?
काम कर मग, काढायचंय ना, सांगतो तुला. सॉक्स काढ ना माझे. बायको सॉक्स एक काढलं, दुसरा पण काढ ना. एक काय लाजत का? नवऱ्याची सेवा तर करतेस.
मी कधी सॉक्स नाही काढत तुमचे.
काढत नाही मग कधीच्या मध्ये.
मुद्दामून तो व्हिडिओ चालू केला की मला मुद्दाम सांगता की सॉक्स काढ म्हणून. काय पण व्हिडिओ साठी काय पण करा, बायकोला काय पण सांगता सॉक्स काढ आणि हे कर.
चॅलेंज आहे, चॅलेंज चॅलेंज.
हा.
आता पाय दाब.
काय नाही.
दाब ना ग, दमलोय का? माझा अवतार काय तू माझं हे करतेस?
अवतार चांगलाच आहे तुमचा.
चांगला अवतार आहे.
मग?
तर काळा काळा दिसतोय.
काय नाही.
घाम वाटलेला चेहरा.
नाही काढत.
हो का? नवऱ्यात सॉक्स काढा प्रॉब्लेम काय पण?
मी काढतच नाही कधी.
काढत नाहीस पण काढायचे असतात, पाय धुवायचे असतात.
कोणी सांगितलं हे?
कोणी सांगितलं म्हणजे? अरे पूर्वीच्या काळात बायका.
पूर्वी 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 गेली पूर्वीच्या काळात, पूर्वी दुसऱ्या काळावरती येतात.
कोण पूर्वी?
विशाल भाऊंची पूर्वी.
पूर्वी नव्हते हा.
अरे.
पूर्वीचा गेला जमाना, आता नको शिकू. आता आलाय कोणता युग? कलियुग.
कलियुग.
कलियुग आलाय.
नवऱ्याचे कपडे का कपडे बोलतोय.
कलियुगामध्ये नवऱ्याने बायकोला जेवण द्यायचं असतं, नवऱ्याने जेवण बनवायचं असतं.
हो का?
नवऱ्याने कपडे धुवायचे असतात, सर्व कामं नवरे करतात.
बायका नाही?
बायका कामाला जातात.
तेव्हा ते दोघ जण जात असतील ना, तर तेव्हा असतं ते.
कलियुग आलाय, कलियुग. कोण दोघ जण?
ते बघ.
झोपली गणेश, झोपली.
ए बेबी.
गेली.
गेली.
भातामध्ये द्या नंतर. कसली भाजी आहे?
तेच विचारतो, भाजी पापडाची आहे.
ओळखली हो.
बरोबर आहे ना?
बघा खाऊन जरा, पहिल्यांदा ट्राय केले, काय तुम्हाला आवडणार की नाही.
बरोबर आहे.
थोडी तिखट पाहिजे होते ना अजून?
नाही, बरोबर आहे. हा, झणझणीत आहे. फुल चटणी आयटम.
भाजी काय बनवू, भाजी काय बनवू?
चपाती पण नाही एवढं मजा येईल.
चपाती पण नाही लागत चांगलं, असं खायला छान लागतं ते.
डाळ भाता पण मस्त लागेल.
नाही, मला नाही आवडले डाळ भातासोबत, असे छान लागते खायला.
ते खायला मस्त असतं.
पप्पांना काय माहिती आवडते.
पण काय माहिती आवडणार, चपातीवरून नाही मजा येते ना.
सो तुम्हाला दिले ना अंड्याचा रस्सा.
आज 10वीचा निकाल लागलाय. तर जे जे विद्यार्थी पास झाले त्यांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही असेच प्रयत्न करत राहा, यश तुमच्या जवळ येत राहील.
झोपली आज तर कसं वाटत नाही, एकदम शांत शांत. लवकर झोपले आज, 8:45 वाजता. ते असले गेल्यावर टाइमपास होतो.